एक अनुभवी नेता व हॅट्रिक आमदार म्हणून आपली नुकताच विधानसभा तालिका अध्यक्ष म्हणून निवड झाली, एक अनुभव सांगाल ना?
नाही, निश्चितपणे तालिका अध्यक्ष म्हणून माझी निवड झाली, त्यामुळे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय राहुलजी नार्वेकर साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की माझ्यासारख्या एका ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याला एक तालिका अध्यक्षाची निवड करून एक सर्वोच्च पदावर बसण्याची संधी त्यांनी प्राप्त करून दिली, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आपल्या जो काही अनुभव आपण सांगितला, ही एक वस्तुस्थिती आहे की जेव्हा त्या सर्वोच्च पदाच्या खुर्चीवर आपण तालिका अध्यक्ष म्हणून बसल्यानंतर एक वेगळं फिलिंग त्या ठिकाणी आपल्याला होतं की आपल्या समोर फक्त 288 आमदार नाही किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नाही, तर माझ्या समोर या महाराष्ट्रातली 14 कोटी जनता बसलेली आहे असं फिलिंग होऊन या 14 कोटी जनतेला आपल्याला कसा न्याय देता येईल याचा प्रयत्न तालिका अध्यक्ष म्हणून आपल्याला त्या ठिकाणी करायचा असतो आणि एक वेगळी फिलिंग त्या निमित्तानं आपल्याला त्या ठिकाणी मिळते.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.